पहिली महत्त्वाची बातमी ती म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातून.
आणि या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये वृषाली ट्विस्ट निर्माण झालेला आहे, कारण फलटणचे युवा नेते काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह निंबाळकर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं कळत आहे.
आणि या घडामोडीने माढा मतदारसंघात शनिवारी राजकीय भूकंप झाला.
रणजितसिंह सोमवारी मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत.
अकलूज येथील रणजितसिंह मोहिते पाटलांच्या गटाने राष्ट्रवादीला रोखल्यानंतर काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह निंबाळकर यांनी देखील काँग्रेसला सोड चिठ्ठी दिली आहे.
केवळ दोन अडीच महिन्यांपूर्वीच त्यांनी काँग्रेस त्यांची काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली होती. त्यांचा संभाव्य भाजप प्रवेशामुळे आता माढ्यासह सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठी राजकीय उलथापालथ होण्याची चिन्ह सध्या तरी दिसत आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर खरं तर अशा पद्धतीचे पक्षप्रवेश होणं हे स्वाभाविक आहे, परंतु माढाचं राजकीय चित्र जे आहे ते मात्र पूर्णपणे बदलत आहे. आणि या संदर्भातली माहिती घेऊया आपले प्रतिनिधी संतोष नलावडे यांच्याकडून. संतोष, आपण बघतोय की माढाचं राजकीय गणित जे आहे ते पूर्णपणे बदललं जात आहे, कारण काँग्रेसचे अनेक लोक भाजपमध्ये येत आहेत.
काँग्रेस जिल्हा काँग्रेसला देखील मोठंच खिंडार पडलेलं आहे, कारण मागील काही दिवसापूर्वी माजी आमदार काँग्रेसचे मदनदादा भोसले यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला. यांच्याबरोबरच आता काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी देखील भाजप भाजपमध्ये आता प्रवेश केलेला आहे. त्यांचं त्यांच्याबाबत एकच शक्यता अशी ओढव घेतली जाते की ती माढा लोकसभा दोन हजार एकोणीसची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यांच्याविषयी खास सांगायचं झालं तर फलटणचे राष्ट्रवादीचे नेते जे आहेत रामराजे नाईक निंबाळकर यांचे ते कट्टर विरोधक समजले जातात. तसंच त्यांनी काही उपाध्यक्षपद कृष्णा खोरे विकास महामंडळाचं देखील भूषवलेलं आहे. याबरोबरच गावागावात माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही दूध संघ असतील किंवा कारखानदारीच्या माध्यमातून त्यांचं गावागावात नेटवर्क आहे, त्यामुळे नक्कीच या पुढील काळामध्ये जे काही माढा लोकसभाची निवडणूक असणार आहे ती रंगतदार ठरणार आहे.
अगदी जी बिलकुल, नक्कीच. धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
होईल.
माढ्यामध्ये वृषाली आपण बघतोय खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला घरघर लागली असं म्हटलं तर ते चुकीचं ठरत नाहीये.
निश्चितच.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.